घरच्या घरी कमी साहित्यात आणि खूपच नवीन अशी पडवळची आज आपण एक रेसिपी बनवणार आहे. अफलातून रेसिपी आहे, खूपच नवीन रेसिपी आहे. जर तुमच्या घरी एक पडवळ आणि 1 कप बेसन असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून खाऊन बघा, मग त्यानंतर तुम्ही मला कमेंटद्वारा सांगा. तर बघा, इथं मी कवळं पडवळ घेतलेली आहे, त्यामुळे त्यामध्ये बिया नव्हते तर त्यामधलं मी बिया नाही काढून घेतले. जर बिया असतील तर बिया काढून त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्या. अशाच पद्धतीने मी सगळे पडवळचे काप करून एका बाउलमध्ये घालून बाजूला ठेवलेले आहे. आता एका बाउलमध्ये मी इथे 1 कप बेसन घेतलेली आहे आणि 1/4 कप म्हणजे पाव कप इथं मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे. त्याचबरोबर चवीपुरतं इथं मी थोडंसं लाल तिखट घेतलेले आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही इथं लाल तिखट घ्या. थोडंसं हळद, थोडंसं धनियाचा पावडर, थोडंसं जिरं आणि थोडंसं इथं मी तीळ घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी थोडंसं ओवासुद्धा घेतलेली आहे. चवीपुरतं आपण ह्यामध्ये मीठ घालून हे सगळे मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. तर तीळ थोडं तुम्ही जास्ती घातलं ना त्यानं क्रंचीनेस येऊन टेस्ट खूपच चांगलं येतं. तर हे सगळं थोडंसं पाणी घालून आपण इथं बॅटर बनवून घेतलेली आहे. तर बघा, आपल्याला ह्या पद्धतीनं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं तुम्ही भजीला बनवून घेता त्याच पद्धतीने. आता इथं मी दुसऱ्या बाउलमध्ये बारीक कट करून घेतलेलं पडवळ ह्या बाउलमध्ये मी आता घालून घेते. तर पडवळ हेल्थसाठी खूपच न्यूट्रिशियस आहे, खूपच हेल्दी आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेलं मी कांदा घेतलेली आहे, भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि जे आपण बेसनचं बॅटर बनवलं होतं ते आता आपण ह्या पडवळचं जे आपण काप करून घेतलं त्या बाउलमध्ये घालून मिक्स करून घेऊयात. जसं तुम्ही भजीसाठी बॅटर बनवता, पीठ बनवता त्याच पद्धतीने आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. तर आपलं आता हे पडवळचं भजी खुसखुशीत आणि तेल न पिऊ नये त्यासाठी ह्यामध्ये एक सिंपल आणि इझी ट्रिक जे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं ते आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा इथं मी अर्धा चमचा घेतलेली आहे आणि त्यावरती मी इथं अर्धा लिंबू पिळून घालते आहे. ह्यानं काय होतं तर आतलं जे आपले भजी असतात ना ते खूपच फ्लफी होतात आणि ऑइलसुद्धा जास्ती पकडत नाही. तर आता हे सगळं मिश्रण आपण परत एकदा चांगलं बीट करून घेऊयात. तर इथं आपलं आता मिश्रण रेडी झालेलं आहे, बघा ह्या पद्धतीनं. आता इथं तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी भजी सोडतीये आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला इथं भजी तळून घ्यायचं आहे, जेणेकरून भजी जास्ती तेल पिणार नाही. तर बघा ह्या पद्धतीने मी भजी इथं तळून घेतलेली आहे. खूपच चांगलं कलर आलेला आहे, खूपच क्रिस्पी असा झालेला आहे. बघा मी दाखवतीये. तर तांदळाचं पीठ घातल्यानंतर खूपच खुसखुशीत आणि क्रिस्पी आपलं भजी होतं.
तर ह्याच पद्धतीने मी सगळे भज्या करून घेते. तर बघा, इथं मी सगळ्या भज्या करून घेतलेली आहे. खूपच हेल्दी आणि न्यूट्रिशियस आहे, खूपच क्रिस्पी आहे. एकदा तुम्ही पडवळची ही रेसिपी करून बघा. तुम्ही पडवळची अशीच भजी ऑलवेज तुम्ही भाजीच्या ऐवजी भजी करून खाल, इतकं टेस्टी हे रेसिपी झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की आम्हाला कमेंटद्वारा कळवा. अजून आमच्या चॅनलला लाईक केला नसाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा pratibhasrecipe Marathiला. Thank you.